धाराशिवमध्ये खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक झालाय. धाराशिव शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात ओमराजे यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन मराठा समाजानं केलंय. ओमराजे निंबाळकरांनी मराठा आरक्षणावर केलेल्या वक्तव्यावरून वाद निर्माण झालाय. मराठा आरक्षण हे केंद्र सरकारच्या हातात असून केंद्र सरकारनं पन्नास टक्क्यांची आरक्षणाची मर्यादा वाढवावी अशी मागणी ओमराजे निंबाळकर यांनी केली होती. ओमराजे यांच्या वक्तव्यावरून मराठा समाज आक्रमक झालेला पाहायला मिळत असून त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राजकीय पोळी बाजून या जिल्ह्याच्या खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जो समाजाबद्दल तेढ निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण केंद्र सरकारच्या हातातच आहे आणि केंद्र सरकार देऊ शकतं, हे असं समाजाला दिशाभूल करून ओमराजे निंबाळकर यांनी समाजाची एक अत्यंत खालच्या प्रतीचे दिशाभूल केलेली आहे. त्या विरोधात आम्ही सर्व समाज बांधव इथे जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन आंदोलन केलेलं आहे.
दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी देखील ओमराजे निंबाळकर यांना आमच्या मागण्या कळत नसतील तर गप्प बसावं असं म्हणत धारेवर धरलं.
आणि पन्नास टक्क्याच्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्यांची पन्नास टक्क्याच्या वर मागणी नाही. विनाकारणमध्ये घुसळ घालू नका मला. आरक्षणावर बोलायचं तर बोलायचं, नाही तर नीट गप्प बसायचं. मराठ्याच्या आरक्षणावर बोलून मराठ्याच्या अन्नात माती घालायचं काम करायचं नाही, गपचीप राहायचं. हो, कारण आमची मागणी ओबीसी आरक्षणातून मागायचं तर मराठ्यांच्या हक्काचं मागायचं, मागायचं नसेल तर गप्प बसायचं. केंद्राच्या हातात आहे, पंधराच्या कुणाच्या हातात आहे हे आम्हाला शिकवायची गरज नाही.
तर धाराशिवमध्ये ओमराजेंच्या फोटोला जोडे मारत सध्या आंदोलन केलं जात आहे. मराठा आरक्षण केंद्र सरकारच्या हातात आहे, त्यांनी पन्नास टक्क्यांची आरक्षणाची मर्यादा वाढवावी असं वक्तव्य ओमराजे निंबाळकरांनी केलं.
Zee चोवीस तास.